नमस्कार, माझं नाव Sameer Mujawar. मी सांगली जिल्हा परिषद सांगलीमध्ये ॲज अ कार्यक्रम सहाय्यक म्हणून मातृवंदना प्रोग्रामचं काम पाहतो. आज आमच्या ग्रुपवर एक क्युरी पडली की अंगणवाडी सेविका जे फॉर्म भरतात ते फॉर्म सुपरवायझरच्या व्हेरीफायला शो होत नाही. मग ते फॉर्म जातात कुठं? मग ते NPCI seeding असून पण ते not NPCI seeding not seeding असं दाखवते. मग अशी क्युरी काय येते ते आज पाहण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवला आहे. मग आपण चला पाहूया. तर ही जी वेबसाईट आहे, ही वेबसाईट आहे आपली प्रधानमंत्री मातृवंदना योजनेची. आता ही वेबसाईटमध्ये डॅशबोर्ड पण शो होत आहे आता, म्हणजे बेनिफिशरी किती एनरोलमेंट केले आहेत अंगणवाडीने, ड्यू लिस्टमध्ये किती पेंडिंग आहेत ते पण दाखवते आणि लॅप्सिंग किती झाले 30 दिवसात ते पण दाखवते. आता आपण ते बघू, ते अंगणवाडी सेविका जे फॉर्म भरतात ते फॉर्म जातात कुठे. ज्यावेळी आपण लॉग इन केल्यानंतर आपल्याला ते फॉर्म बघायचे असतील किंवा फॉर्म भरल्यानंतर आपले ते फॉर्म जर NPCI व्हेरीफायला शो होत नसतील तर आपल्याला अंगणवाडीच्या लॉग इनमध्ये डेटा एंट्रीला क्लिक करायचं आहे. ज्यावेळी आपण डेटा एंट्रीला क्लिक करतो त्यानंतर इथे खाली एक ऑप्शन आहे check NPCI mapping status against Aadhaar DCD म्हणून. याला क्लिक केल्यानंतर इथे एक लिस्ट ओपन होते जे आपण आत्तापर्यंत फॉर्म भरले आहेत. डेटा एंट्री क्लिक केल्यानंतर check NPCI mapping status त्याला क्लिक केल्यानंतर एक लिस्ट ओपन होते. म्हणजे त्यांनी आता जर समजा एक फॉर्म भरला असेल, दोन फॉर्म भरले असेल तर ते व्हेरीफायला न जाता ते इकडे NPCI मॅपिंगच्या ह्या लिस्टमध्ये जाऊन पडतात. मग याला आपल्याला काय करायचं आहे, इथे तिथे ग्रीनमध्ये ती दाखवते चेक NPCI mapping स्टेटसला, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर ना आपल्याला ते दाखवेल beneficiary Aadhaar has been mapped with NPCI successfully. हे जर NPCI seeding असेल तर इथं सक्सेसफुल येईल. जर NPCI seeding नसेल तर तुम्हाला एक मेसेज दाखवेल की सदर लाभार्थीचं NPCI seeding नाही आहे अकाउंट, तर त्या लाभार्थीला इन्फॉर्म करा आणि त्यांना सांगून की NPCI म्हणजे बँकेत जाऊन NPCI map करायला सांगा, असं एक तुम्हाला मेसेज टाकेल. आता इथं ओके केल्यानंतर ते ह्या लाभार्थ्यांचं NPCI seeding आहे अकाउंटचं, त्यामुळे सक्सेसफुली आले. इथं ओके म्हटलं आपण तर हा लाभार्थी ह्या लिस्टमधून निघून जाईल आणि हे तुम्हाला सुपरवायझरच्या लॉग इनला व्हेरीफायला शो होईल. मग आता सुपरवायझर हे व्हेरीफाय करू शकेल. याच प्रकारे सगळ्या अंगणवाडीने आपले आपले फॉर्म किंवा आपल्या आपल्या लॉग इनमध्ये डेटा एंट्रीला जाऊन चेक NPCI mapping स्टेटसला क्लिक करून यादी चेक करायची आहे आणि ती मॅप जर असेल तर ते सक्सेसफुली मॅप होऊन जाईल आणि सुपरवायझरच्या व्हेरीफायला शो होईल.
कुणाला काही अजून जर क्युरी असतील तर मला चेकबॉक्समध्ये किंवा कमेंटमध्ये टाका, मी त्या प्रकारे व्हिडिओ बनवून आपल्याला सेंड करेन. Thank you.